आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत authentic sambar. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सांबर बनवण्यापूर्वी आपल्याला पूर्व तयारी करावी लागते. त्यासाठी आपण दोन चमचे चिंच अर्ध्या तासापूर्वी गरम पाण्यात भिजत घातली होती आणि एक वाटी तुरीची डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून अर्ध्या तासापूर्वी पाण्यात भिजत ठेवलेली होती. डाळ अर्ध्या तासापूर्वी भिजत घातल्यामुळे डबल झालेली आहे, त्यामुळे डाळ लवकर शिजते. आता आपण डाळ कुकरमध्ये शिजायला ठेवूया. डाळ भिजत घालताना एक वाटी पाणी घातलं होतं आपण आणि आता डाळ भिजून डबल झालेली आहे. तर आपण दोन वाटी डाळ झालेली आहे, तर आपण चार वाटी पाणी टाकायचं आहे. तर एक वाटी आणि आता तीन वाटी पाणी टाकायचं आहे आणि पाव चमचा हळद आणि थोडं डाळीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि कुकरच्या आपण चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. डाळ आपली शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी शिजवून घ्यायची आहे. भिज-, भिजत घातल्यामुळे आपण डाळ चांगली शिजते. आणि आता मी ती दुसऱ्या पातेल्यात काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ती रवीने घुसळून घ्यायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. मी रेसिपीचं पूर्ण साहित्य एकदम परफेक्ट प्रमाणात सांगितलेलं आहे. डाळ आपल्याला चांगली घुसळून घ्यायची आहे, पण एकदम पेस्ट करायची नाही. थोडंसं डाळीचं असे कण दिसले पाहिजेत अशी ठेवायची आहे. अशा पद्धतीने डाळ घोटून घ्यायची आहे. जास्त पण पेस्ट करायची नाही, कारण परत डाळ भाज्यांबरोबर शिजणार आहे, त्यामुळे जास्त घोटायची नाही. पातेलं गरम झालेलं आहे. आता आपण त्यात मोठे चमचे तेल घ्यायचंय. तेल गरम होऊन द्यायचंय. तेल गरम झालं की आपल्याला फोडणी करायची आहे. गॅस आधी कमी करून घेऊयात. मसाल्याचा एक चमचा मोहरी, एक चमचा जिरा, अर्धा चमचा मेथीचे दाणे, पाव चमचा हिंग घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. मेथी घालणं जरुरी आहे, कारण की ते मेथीमुळेच सांबरला चांगली चव येते. आता आपण त्यात एक इंच बारीक चिरून घेतलेलं अद्रक, दोन तीन बारीक चिरलेल्या मिरच्या आणि दहा पंधरा कढीपत्त्याची पाने घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. ही फोडणी परतून झाल्यावर त्यात तीन चार सुक्या मिरच्या घालायच्या आहेत आणि एक उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे. कढीपत्ता सांबरमध्ये खूप महत्त्वाचा आहे. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे, ब्राऊन रंगावर वगैरे असं परतायचा नाहीये, नाहीतर त्याच्याने सांबरची चव बदलते. कांदा थोडा मऊ झालेला आहे. आता आपण त्यात एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो बरोबर परत कांदा परतला जातो, त्यामुळं जास्त कांदा परतायचा नाही आधीच. हे परतताना गॅस आपल्याला आता मीडियम करायचा आहे. टोमॅटो घातल्यावर आपण एक मिनिटभर परतून घेतलेला आहे. आता त्यात पाव चमचा हळद घालायची आहे आणि ह्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत. शेवग्याची शेंग साल काढून धुवून आणि लाल भोपळा घेतलेला आहे. ह्या भाज्या टाक घालायच्या आहेत आणि एक वांग बारीक कट करून घेतलेलं होतं, ते काळं पडू नये म्हणून आपण पाण्यात ठेवलेलं होतं. लाल भोपळ्याऐवजी दुधी भोपळा पण घेऊ शकता किंवा गाजर पण घेऊ शकता. फक्त वांग आणि शेवग्याची शेंग हे मेन इम्पॉर्टंट आहेत. बाकीच्या तुम्ही भाज्या कोणत्या पण चेंज करू शकता, गाजर घालू शकता. भाज्या आपल्या परतून झालेल्या आहेत. आता आपण भाज्यांपुरतं मीठ घालायचं आहे. डाळ शिजवताना आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं की आपण डाळीत मीठ घातलेलं आहे. मग आता फक्त भाज्यांसाठीच आपल्याला मीठ घालायचं आहे. आता आपण त्यात एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि दोन चमचे सांबर मसाला घालणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले आणि भाज्या चांगल्या मिक्स करून झाल्यावर थोडा अर्धा मिनिटभर आपण झाकण ठेवायचं आहे. अर्धा ते एक मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण काढूयात आणि भाज्या परत एकदा चांगल्या हलवून घेऊयात. त्यात आता थोडं पाणी घालायचंय आणि गॅस फास्ट करून घ्यायचंय.
आता शिजवून घेतलेली डाळ आपण घालणार आहोत. डाळीच्या टोपात अजून पाणी घेऊन आपण त्यात पाणी ऍड करणार आहोत, कारण सांबर आपल्याला पातळच करायचं आहे, घट्ट नाही करायचं. आपल्याला हवे आहे त्या प्रमाणात पातळ होण्यासाठी आपण आता पाणी ऍड करून घेतलेलं आहे. आता आपण तो आधी चिंच भिजत घातलेली होती त्याचा कोळ काढून गाळून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आणि दोन छोटे गुळाचे खडे घालायचे आहेत. सांबरला उकळी आलेली आहे. आपण गॅस मीडियम करून घेऊया. दहा ते पंधरा मिनिटं सांबर शिजून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. आपलं सांबर तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग बाउलमध्ये सांबर काढून घेऊया. आपलं authentic sambar तयार झालेलं आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने सांबर बनवा आणि idli, डोसा, उत्तप्पा, meduvada यासोबत कशा सर्व करू शकता आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं ते. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.